सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. छगनरावजी चंद्रकांतजी भुजबळ साहेब यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस साली नाशिक येथे झाला. वयाच्या दुसऱ्या वर्षी आई-वडिलांची छत्रछाया हरपली. ते मामाकडे राहू लागले. त्यांनी अतिशय कष्टानं जिद्दीनं इंजिनिअरिंगची डिप्लोमा डिग्री मिळवली. एकोणावीसशे सहासष्ट पासून त्यांनी शिवसेना पक्षाचं काम चालू केलं. मुंबईमध्ये भायखळ्यात अतिशय छोट्याशा जागेमध्ये पाठीवर टोपलीमध्ये भाजी विकण्याचा व्यवसाय करून आपलं जीवनमान सुधारण्याचा प्रयत्न केला. पुढे ते मुंबईचे महानगरपालिका सदस्य झाले. एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात दोन वेळा मुंबईचे महापौर झाले. देशातील सर्व महापौरांचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले. एकोणावीसशे नव्वदला माझगाव मुंबईतून आमदार झाले. विरोधी पक्षनेते पद दिले नाही. मंडल आयोगाला विरोध केला म्हणून शिवसेना सोडली. एकोणीसशे एक्क्याण्णवला शरद पवार साहेबांबरोबर काँग्रेसमध्ये आले. महसूल मंत्री झाले. एकोणीसशे पंच्याण्णवला विधान परिषदेचे आमदार झाले. विरोधी पक्षनेते झाले. एकोणीसशे नव्याण्णवला परत काँग्रेस सोडून राष्ट्रवादी शरद पवारांच्या बरोबर गेले. मग उपमुख्यमंत्री, गृहमंत्री झाले. काँग्रेस सोडली नाही नसती तर ते मुख्यमंत्री झाले असते. दोन हजार चार ते चौदा बांधकाम मंत्री झाले. दोन हजार सोळा ईडीने त्यांना अटक केली. अटकेतून सुटका झाल्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनंतर पुन्हा अन्न व नागरी पुरवठा मंत्री झाले. शिवसेना फुटल्यानंतर ते काही दिवस मंत्री नव्हते. नंतर परत अजितदादा गट सत्तेत सामील झाला. त्यानंतर पुन्हा अन्न व नागरी पुरवठा मंत्री झाले. ते आज तागायत आहेत. जशी शिवसेना सोडलं तेव्हा एक नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली महात्मा फुले समता परिषदेची स्थापना केली. संस्थापक अध्यक्ष झाले. या संघटनेच्या माध्यमातून गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, आंध्र प्रदेश अशा अनेक राज्यांमध्ये ओबीसींचे मेळावे घेऊन देश पातळीवर ओबीसींना जागृत करून स्वावलंबी राजकारणी बनविण्याचं काम केलं आणि ते देश पातळीवरचे ओबीसींचे नेते झाले. यातूनच राजकीय शत्रू निर्माण झाले. ओबीसींच्या न्यायहक्कासाठी महाराष्ट्रभर त्यांनी अनेक सभा, मेळावे, आंदोलनं करून ओबीसींच्या अन्यायासाठी, हक्कासाठी लढा दिला. आजसुद्धा ते जमीनदारांचे, मराठ्यांचे कुणबी बॅकडोर एंट्रीने ओबीसीकरण चालू आहे, त्याबद्दल त्यांचा लढा चालू आहे. साहेब कुणाला भीत नाही. शिवसेनेत असताना एकोणावीसशे शहाऐंशी साली कर्नाटक बंदी होती. महाराष्ट्रातील नेत्यांना सभा, मेळावे, मोर्चे काढण्यासाठी बंदी होती. त्यावेळेला भुजबळ साहेब यांनी बेळगाव पोलिसांना चक्का चकमा देऊन एक अनोखा वेगळ्या पोशाखामध्ये जाऊन बेळगावमध्ये मोठ्या सभेमध्ये भाषण ठोकून आले. त्यांना नाटक सिनेमांचंही आवड होती. त्यांनी काही नाटकात काही सिनेमातही काम केलेलं आहे. त्यांची भाषणाची कला, हावभाव, ॲक्टिंग, बोलण्याची ढब, भाषण कला अप्रतिम आहे. आजही सर्व देशातील ओबीसींच्या तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आणि एक लाख पंचवीस हजार पोट जाती यांची साहेबांना विनंती आहे. कारण भुजबळ साहेब तुम्ही त्यांचे दैवत एकमेव अशा स्थान नेते आहात. ओबीसींचा पक्ष किंवा बी सी ओबीसी अल्पसंख्याक यांना सोबत घेऊन ओरिजिनल आरक्षण धारकांचा पक्ष काढावा ही विनंती आहे. त्यांनी धाडस करण्याची हीच एक योग्य वेळ आहे. त्यांच्याशिवाय इतरांनीही कितीही ओबीसींचे, मागासवर्गीयांचे, अल्पसंख्याकांचे पक्ष काढले तर ते चालत नाही, चालणार नाहीत हे आता सिद्ध झालेलं आहे. आज त्यांचे भावाचा मुलगा समीर, माजी खासदार समीरची पत्नी, मुलं, त्यांचा मुलगा माजी आमदार पंकज यांच्या मुली दोन असा आनंदी स्वीट परिवार आहे. त्यांची दिवसा दुप्पट रात्री चौपट प्रगती व्हावी. मुंबईमध्ये त्यांनी M I T Bhujbal college, नाशिकमध्ये त्यांनी कॉलेज सिटी काढलं आहे. त्यामध्ये सर्व प्रकारचे कोर्सेस आहेत. भुजबळमध्ये इंग्लिशमध्ये आर्मस्ट्रॉंग म्हटले जाते. एक आर्मस्ट्रॉंग चंद्रावर जाऊन आलेला आहे. छगनरावजी भुजबळ साहेब येवल्यातून सलग चार विधानसभेवरून निवडून आले आहेत. त्यांनी नाशिकचा सर्वांगीण कायापालट केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्रिपदाच्या माध्यमातून मोठा विकास केला आहे. ओबीसींचे प्रश्न सोडविले जात आहेत. ओबीसीसाठी लढा दिला आहे. ओबीसींसाठी कोणीही करणार नाही, केले नाही असा अन्याय, अपमान, राजकीय, शारीरिक आणि आर्थिक भयंकर नुकसान, हालअपेष्टा, कुचेष्टा, मरकटानं केलेली शिवीगाळ सहन केली आहे. जे ओबीसींमध्ये बेकायदेशीर घुसून सर्व आरक्षण खाण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यांना सडेतोड उत्तर देऊन सळो की पळो करून सोडलेले आहे. सरकारमध्ये सामील असून सरकारच्या विरोधी भूमिका घेतली. मंत्रिपदाचा राजीनामा दिला म्हणून आपण ओबीसींवरील अन्याय कायमस्वरूपी संपण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे, देशाचे ओरिजिनल ओबीसी पंतप्रधान व्हावे अशी सदिच्छा व्यक्त करतो. आज त्यांच्या चोपन्नाव्या लग्न वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशनच्या वतीनं, अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. छगनरावजी भुजबळ साहेब, सौ मीनाताई नानी आई साहेब, अपनी जोड़ी और सौ साल सलामत रहे, उस दिन तक हमें आपकी सेवा करने का मौका मिले, हीच प्रार्थना निर्मिकांस करतो. जय ज्योती, जय क्रांती, सत्यमेव जयते.